आमच्या गावात अ, अनेक विकासाची कामं झाली आणि विकास कामं पंच्याण्णव पाचचं एक काम आहे गावात, परत रोजगार हमी योजना, अनेक असे भरपूर कामं गावात चालू आहेत. अनेक महिलांसाठी आमच्या गावात लाडकी बहीण योजना किंवा लेक लाडकी ही सत्तर टक्के गाव पूर्ण झाल्यात जमा आहे आमचं. ह्या आधीच्या सरकारचं सांगायची तर काय गरज नाही, सगळ्या जनतेला ही माहीतच आहे की ह्या आधी सरकार कसं आहे आणि आता सरकार कसं आहे. ह्या सरकारला शिंदे सरकार म्हणतात आणि शिंदे सरकार काय करू शकतं ही महिलांना पण आज माहीत झालंय आणि महिलांसाठीच ही सरकार आहे ही मी असं सांगू शकतो. जल जीवन मिशन अंतर्गत अ, किंवा आमच्या गावाला दोन कोटी निधी मंजूर करून दिला जलजीवन मिशनमधून आणि प्रत्येक घरात अ, नळ देण्याची ही योजना आमच्या गावात चालू आहे. आमच्या गावात हे चारी बाजूने प- प्रधानमंत्रीमधून असू द्या किंवा मुख्यमंत्री सडक योजनेमधून असू द्या, प्रत्येक रस्ता आमच्यात चांगले झाले. आमच्या गावातील शंभर टक्के शेतकऱ्यांना ही दोन दोन हजार रुपये हा लाभ भेटतोच. महायुती सरकारच गुलाल उधळणार.